हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आजही आपण उपवासाचे 3 पदार्थ बघणार आहोत, अगदी चविष्ट आणि पटकन होणारे. त्याकरता आपण इथे घेतलेले आहेत रताळे. रताळे उकडून घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेले आहेत. इथे घेतले आहेत मिरच्या, कोथिंबीर, जिरं आणि मीठ. मीठ आपण चवीनुसार वापरणार आहोत. आता हे जे आपले रताळी आहेत ही आपण शिजवून घेतलेली आहे कुकरला, त्याचे सालं काढून घेतलेले आहेत आणि याची आपण आता फोडी करून घेणार आहोत. फोडी तुम्ही तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने करू शकता. मी इथे गोल गोल काप करते आहे. ह्या पद्धतीने आपण हे असे गोल गोल काप करून घेणार आहोत. आणि रताळे जेव्हा आपण कुकरला शिजवतो तेव्हा त्यामध्ये पाणी टाकायचं नाही. रताळी स्वच्छ धुवून कुकरला फक्त एखाद्या डब्यात वगैरे लावायची, डब्यात ठेवायची आणि ते कुकरमध्ये ठेवायचे, कारण जर त्याला पाणी झालं जास्त तर ते असे अगदीच मऊ होतात आणि मग भाजीसाठी त्याचं हे होत नाही, अगदीच त्याचा गचका झाल्यासारखे होतात ते. आणि तुम्ही याच्या चौकोनी फोडीसुद्धा करू शकता. आता आपण इथे रताळींच्या सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. चला करूया भाजी. त्याकरता आपण इथे ठेवलेलं आहे तूप. 1 चमचा तूप इथे वापरलेला आहे. त्यामध्ये टाकले जिरं. जिरं तडतडलं की आपण टाकणार आहोत मिरची. आता रताळी मुळात थोडीशी गोड असतात, त्यामुळे भाजी करताना छान थोडीशी झणझणीत झाली की त्याची चव छान लागते, त्यामुळे इथे आपण जरा मिरची जास्त वापरणार आहोत. आणि तुमच्याकडे लाल तिखट चालत असेल तर तुम्ही लाल तिखटही यामध्ये वरून वापरू शकतात. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. फोडणीत कोथिंबीर टाकली की त्याची चव छान येते. आणि आता आपण ज्या रताळ्याच्या काप करून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकूयात. मुळात आपलं रताळं शिजलेलं आहे, त्यामुळे आपल्याला याला जास्त वेळ लागणार नाही. भाजी अगदी झटपट होते. फक्त आपण याला आता छान व्यवस्थित हलवून घेणार आहोत. सगळं एकसारखं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तुपात थोडंसं ह्याला परतवलं की हे छान असे खुसखुशीत होतात आणि आतून मऊ असतात, तर भाजी खायलाही छान लागते. आता याला फक्त 2 मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. मुळात आपली रताळी शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ ठेवायची नाही. एक 2 मिनिटांनी बघूया. छान वाफले गेलेले आहेत रताळे. याचा थोडासा रंगही बदललेला आहे. आपण जेव्हा रताळे चिरले होते तेव्हा आतमध्ये असे थोडेसे पांढरटसर होते. तुम्ही आता बघू शकता सगळ्या फोडींचा रंग छान एकसारखा झालेला आहे. आता यात टाकूया मीठ. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि साधारण 2 ते 3 चमचे छोटे जे पोहे खाण्याचे असतात एवढं आपण यामध्ये कूट वापरलेला आहे. कूट छान बारीक करून घ्यायचं आहे.
आणि ते ह्या पोळींना असं छान कोट झालं पाहिजे. जर आपण जाडं थोडंसं असं ठेवलं तर मग ते व्यवस्थित कोट होत नाही आणि त्याची चव पण मग एवढी छान लागत नाही ह्या भाजीला, म्हणून आपण कूट बारीक करून घेतलेला आहे. तर छान हलवून घेतलेला आहे, कोथिंबीर भुरभुरवलेली आहे आणि आपली भाजी तयार आहे. किती झटकन पटकन झाली ना, एकदम पटकन होते, अजिबात वेळ लागत नाही. रताळी शिजलेली असली की आपली भाजी इथेही तयार आहे. चला तर आता आपण करूया दुसरा पदार्थ. आता यासाठी आपण इथे घेतलेला आहे बटाटा. एक मध्यम आकाराचा बटाटा इथे आपण घेतला आहे, जो शिजवून घेतलेला आहे आणि बारीक किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे भगरीचं पीठ आणि थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला, त्याकरता मीठ. आता इथे मी जे भगरीचं पीठ वापरलेलं आहे याऐवजी तुम्ही इथे राजगिरा पीठही वापरू शकता, शिंगाडा पीठ वापरू शकता किंवा साबुदाणा पीठ वापरू शकता.
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे पीठ वापरू शकता. तुम्हाला जे आवडेल ते पीठ इथे तुम्ही घेऊ शकता. फक्त गोळा आपल्याला छान बनवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण 1 ते 2 चिमूट थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून याची चव छान येईल.
मध्यम आकाराचा बटाटा इथे आपण घेतलेला आहे, त्याकरता साधारण इथे मी 1 चमचा पीठ टाकलेला आहे. अजून थोडंसं पीठ टाकून घेऊया. आपल्याला जसं जसं पीठ लागेल तसं तसं टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. याचा खूप घट्ट कडक गोळा पण बनायला नको आणि खूप पातळ पण नाही. आपल्याला याची पोळी लाटायची आहे. तर आपण साधारण कणिक जशी भिजवतो तसं याचा गोळा तयार व्हायला हवा. तर थोडंसं तूप टाकलं आहे मी इथे थेंबभर आणि गोळा छान त्यामध्ये एकत्र करून घेऊया. असा गोळ्याला व्यवस्थित ते सगळीकडनं कोट करून घेऊया, जेणेकरून तो चिकटणार नाही. थोडंसं मळून घेतलं की आपल्या कणकीचा गोळा जसा तयार होतो तसा हा छान तयार होतो. आता इथे बटाटा स्मॅश करू नका, शक्यतो किसूनच घ्या, म्हणजे मग त्याच्या जे गुठुळ्या राहतात त्या राहणार नाहीत आणि मग पोळी लाटताना फाटणार नाही, एकसारखी लाटली जाईल. आता थोडंसं पीठ काढून घेऊया आपण इथे लाटण्यासाठी, लावायला लागेल म्हणून, आणि याला परत व्यवस्थित करून घेऊया. हे 2 पोळींचं पीठ होईल एवढं आहे, तर आपण याचे 2 गोळे बनवून घेऊया. आपण यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठही टाकलं होतं, अगदी थोडंसं, जेणेकरून त्याची चव छान येईल. आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. आत्तापर्यंत जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे तो जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि व्हिडिओज बघत आहात पण अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे असं असेल तरी सबस्क्राईब करा.
याची छान पोळी लाटून घेऊया. तुम्ही इथे बघू शकतात अगदी आपली कणकेची पोळी असते, गव्हाच्या कणकेची, तशी ही छान लाटली जाते आहे. केवळ आपण बटाटा अगदी बारीक करून घेतला होता म्हणून मध्ये मग त्यामुळे ते येत नाही आणि असं पोळी फाटल्यासारखी होत नाही. एकसारखी ही छान लाटली जाते. तर याच पद्धतीने आपण हिला अजून लाटून घेऊया. थोडंसं बटाटा चिकट असल्यामुळे याला पीठ जास्त लागतं लावायला, पण हे पूर्ण त्याच्यात हे होऊन जातं, मुरलं जातं, त्याच्यामुळे असं वरतून काही पांढरं दिसत नाही, पोळी छान होते. आता इथे पूर्ण पोळी आपण व्यवस्थित लाटून घेऊया. याच पद्धतीने तुम्ही याच्या पुऱ्या देखील करू शकतात. असं छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून याच्या तळून घेतल्या तरी त्या छान लागतात. तर बटाट्याच्या भाजीबरोबर तर खरंच खूप छान लागतात. आणि आता याच पद्धतीने ही पोळी लाटून तुम्हाला मी आता दाखवते. इथे तुम्ही बघू शकाल किती छान पातळ अशी छान लाटली गेलेली आहे. अगदी आपली पोळी असते त्या पद्धतीने. हिला आपण तव्यावर टाकून भाजून घेऊयात. तव्यावर पोळी टाकली आहे, त्यावर वरून थोडंसं तूप सोडायचं आहे आणि साईडने पण तूप सोडूया, जेणेकरून खालूनही ते व्यवस्थित लागेल. आणि हिला पलटवून घेऊयात. छान रंग आला आहे अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पोळी तुम्ही कितीही वेळ ठेवली तरी कडक होत नाही, छान मऊ राहते. म्हणजे सकाळची पोळी संध्याकाळीसुद्धा असं वाटतं की एखाद्या वेळेला वातड होईल की काय, पण होत नाही, छान राहते अगदी मऊ, अगदी जशीच्या तशी, कारण त्यामध्ये बटाटा असतो त्यामुळे. आता ही आपली दाबून आपण त्याला व्यवस्थित शेकून घेतलेली आहे दोन्ही बाजूने आणि हिला काढून घेऊयात. आता दोन्हीकडनं ही आपली पोळी व्यवस्थित झालेली आहे, काढून घेऊया. याच पद्धतीने दुसरीही पोळी मी इथे करून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपल्या दोन्ही पोळ्या तयार आहेत. अगदी छान झालेली आहे. इथे बघाल तुम्ही अगदी मऊ झालेली आहे आणि कुठेही ते पीठ एक्स्ट्राचं असं लागलेलं नाही आहे. अगदी झटपट आपले पोळी, upvasachi poli तयार आहे.
तिसरी रेसिपी बघणार आहोत आपण batatyacha shira. याकरता आपण इथे घेतलेले आहेत बटाटे उकडून घेतले 2 मध्यम आकाराचे, अर्धा कप साखर, ड्रायफ्रूट्स आणि वेलची. वेलची तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकतात किंवा नाही वापरली तरी चालेल. आता कढईत तूप आपण गरम करायला ठेवलेलं आहे. 2 चमचे तूप आपण इथे घेतलेलं आहे. यामध्ये आता बटाटे आपण टाकून याला व्यवस्थित परतवून घेणार आहोत. बटाट्यांचा जो कचरटपणा असतो, त्याची जी चव असते ना, ती जाऊपर्यंत आपल्याला याला परतवायचं आहे. तर ते कसं समजेल, आपण जे तूप टाकलेलं आहे ते बटाट्यामध्ये मिक्स होतं, पण हळूहळू जसा त्याचा गोळा तयार व्हायला लागतो किंवा ते एकत्र व्हायला लागतं छान, तूप आपोआप सुटायला लागतं आणि जेवढं तूप टाकलं ते बाजूला सुटून मोकळं होतं आणि बटाट्याचा गोळा एकसारखा वेगळा बाजूला होतो. तर तेव्हा आपण समजायचं आहे की आपला बटाटा छान झालेला आहे परतवून आणि त्याच्यातला जो कचरटपणा असतो किंवा त्याची जी चव असते ती गेलेली असते. आणि आपण आता हे तोपर्यंत परतवायचं आहे. हे परतवताना आपल्याला गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपला जो बटाटा आहे तो खाली लागणार नाही, चटकणार नाही. आणि आता इथे हलवत राहून एकदम आपण सारखं याला हलवत होतो. तुम्ही इथे बघू शकता आजूबाजूने तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. आता ह्या वेळेला आपण इथे टाकणार आहोत साखर. आपण अर्धा कप साखर इथे वापरलेली आहे, ती यामध्ये टाकून हलवत राहायचं आहे. आणि आता आपण ह्याच वेळेला इथे टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे आवडत असतील ते तुम्ही इथे वापरू शकतात. आणि याला छान एकत्र करून आपल्याला परत परतवायचं आहे. तर साखर टाकल्यानंतर हे मिश्रण परत पातळ व्हायला लागतं, त्यामुळे याला सतत हलवत राहायचं आहे आणि सारखं हलवून याचा परत गोळा तयार होतो इथपर्यंत आपल्याला याला आटवून घ्यायचं आहे. आता इथे आपण तुम्ही बघू शकता सतत हलवून हलवून याचा रंगही बदललेला आहे आणि तूप सगळं बाजूला सुटलेलं आहे आणि आपला शिरा तयार आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेतला, त्याच्यावर छान थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले आहे आणि आपला ही जी आता उपवासाची डिश आहे ही तयार आहे. आज आपण इथे रताळ्याची भाजी, त्यानंतर भगर आणि batatyachi poli केलेली आहे आणि गोडासाठी शिरा बनवलेला आहे. तर तुम्हाला रेसिपीज कशा वाटल्या हे नक्की कळवा. रेसिपीज करून बघा, पदार्थ तुम्ही बनवून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्ते.